कॉलेजमध्ये पोरांचा अभ्यास कमी, फालतूगिरीत जादा व्हायला लागली गाड्या. जे पोरं रूमवर राहते ना, त्यांचे खायचे लय वांदे राहते, त्यांना एकाच टायमाचं खावं लागत आहे. मॅडम म्हणले, मग काय तुम्हाला आम्या डबे आणून द्यावा? कॉलेज वगैरे सुटलं, पोरांसोबत फोटो वगैरे काढून घेतले. यायला आरशातल्या फोटोसाठी पर तीन वेळा व्हिडिओ काढावा लागला गाड्या मला. आणि चला म्हणलं, आता आपण जाऊ निघून घरी. आणि घरी पोहोचलोच होतो, तेवढ्यात मित्र म्हणला, सणासुदीचे ना आपल्याला देवाला जायचंय कुठाल्या तरी. हा म्हणलं, चल, मला मस्त माहिती पुण्यातले भारी भारी मंदिर. इकडे यायच्या आधी विचार केला होता मी, इकडे काय आहे ना काय कुत्रे नसतील, पण इकडे बी आहे बरं का गाय बी. इथं जवळच दोन मंदिर आहे. त्यातल्या पहिल्या मंदिरात गेलो आम्ही, साईबाबांच्या मंदिरात. आणि हे छोटं मंदिर नाही, लय मोठं मंदिर आहे. याच्यात आहे ना भरपूर सारे देव. आणि दर्शन घेता घेता तेवढ्यात आपल्याला आपले फॅन भेटून गेले. पहिलं त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर ह्या आजींना आम्हाला या मंदिराविषयी सगळी माहिती सांगितली. या काकांनी दुसऱ्या मंदिराचा पत्ता सांगितला ना, आम्ही डायरेक्ट भुयारी मार्गात गेलो. पुण्यात ते ज्ञानेश्वर महाराजांचं लय मोठं मंदिर आहे बरं का. मंदिरात गेलो, ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथं भजन चालू होतं. मी डायरेक्ट टाळ घेतला आणि बसलो भजन करायला. महाराष्ट्राची संस्कृती टिकवायचं काम आता ह्या आपल्याच तरुण पोरांकडे बरं का. त्याच्यामुळे भांडणं करण्यापेक्षा आणि याला त्याला शिव्या देण्यापेक्षा ना आज काहीतरी चांगलं काम करा, तरी काहींच्या डोक्यात अजून टूप नाही भेटणार बरं का. चला, मंदिर वगैरे आवडलं असेल तर लाईक आणि फॉलो लवकर करून टाका.